धुळे तालुक्यातील मौजे वार येथील आदिवासी दफनभूमीच्या जागेवर बेकायदेशीर अतिक्रमण करण्यात आले असून सदरील अतिक्रमण त्वरित काढण्यात यावे व दफनभूमी जागेचे संरक्षण करावे अशा आशयाचे निवेदन जिल्हा प्रशासनाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदिवासी सेलच्या वतीने देण्यात आलं आहे. सदर हे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजीत भोसले व आदिवासी सेलचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अशोक धुळकर यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलं आहे. आदिवासी दफनभूमीची जिल्हा प्रशासनामार्फत प्रत्येक गाव खेड्यात सर्वे करून शासन दप्तरी नोंद करावी व त्या दफनभूमीचे संरक्षण करण्यात यावे अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. आदिवासी समाजामध्ये शव हे दफनभूमीत पुरले जातात व याची नोंद प्रशासनाकडे केवळ वीस टक्के आहे व ऐंशी टक्के दफनभूमी नोंद नाही. त्यामुळे काही समाजकंटकांनी दफनभूमीच्या जागेवर अतिक्रमण करण्याचा घाट घातला आहे. तालुक्यातील वारगाव येथेही काहींकडून बेकायदेशीर अतिक्रमण केले जात आहे. त्यामुळे ते अतिक्रमणही जमीनदोस्त करावे व जिल्ह्यातील दफनभूमीचे संरक्षण करण्यात यावे व शासन दप्तरी सातबारा अशी नोंद करावी अशी मागणी आदिवासी सेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आदिवासी आघाडीच्या तर्फे धुळे जिल्ह्यातील आदिवासी समाजाला न्याय मिळाला पाहिजे या माध्यमातून आम्ही जिल्हा प्रशासनाकडे निवेदन देण्यात आलेलो आहोत. आमची प्रमुख मागणी धुळे जिल्ह्यातील मौजे वार तालुका धुळे येथील आदिवासी मशानभूमीवर काही समाजाने अतिक्रमण केलेलं आहे, ते अतिक्रमण काढावं आणि त्या मशानभूमी आदिवासीच्या नावे व्हावे. तसेच धुळे जिल्ह्यातील सर्वच गावखेड्यातील आदिवासी मशानभूमीची प्रशासनाने नोंद केलेली नाही, त्यांचा सर्वे देखील केलेला नाही. वीस टक्के लोकांचा सर्वे केलेला आहे, वीस टक्के म्हणजे मशानभूमीचा सर्वे केलेला आहे आणि ऐंशी टक्के दफनभूमी दफनभूमीची सर्वे देखील केलेला नाही. प्रशासनावर जबाबदारी आहे की गाव तेथे मशानभूमी असली पाहिजे, मशानभूमी त्यांच्या नावावर झाली पाहिजे, कारण की जेणेकरून काही लोक अतिक्रमण करणार नाही, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्या मशानभूमीचं संरक्षण जिल्हा प्रशासनाने करावं, अन्यथा एखाद्या वेळेस या ठिकाणी मशानभूमीवर इतर लोक अतिक्रमण करतात, त्या ठिकाणी आम्ही प्रेत यात्रा घेऊन जातो आणि नेमकं त्या ठिकाणी अतिक्रमणधारक आणि आमच्यामध्ये शाब्दिक वाद होतात आणि झगडे वा वाढतात. तर याच्या पुढे अशी घटना घडू नये, जर घडल्यास आम्ही कलेक्टर ऑफिसला शव यात्रा घेऊन येणार, याला प्रशासन जबाबदार राहील.
सदर हे निवेदन देतेवेळी आदिवासी समाज व आदिवासी सेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.